Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार. दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनेल आता आटपाडीत सुरू. atpadi तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता ST स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. atpadi तालुक्यातील तरुणीचा vinaybhang झाल्याचा आणखीन एक प्रकार समोर आलाय. vinaybhang करून तरुणीच्या कुटुंबियांना मारहाण केल्याबाबत atpadipolice ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी atpadi तालुक्यातील चिंचाळे येथील तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तुझे वडील वारलेत, तू माझ्याजवळ रहा असे म्हणून vinaybhang केल्याप्रकरणी पीडित मुलीने फिर्याद दिली आहे. atpadi तालुक्यातील एका महाविद्यालयीन तरुणीचा vinaybhang करून तिच्या कुटुंबियांना मारहाण झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी सदर पीडित तरुणीने atpadipolice ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पीडितेने फिर्यादीत दिलेली माहिती अशी की, पीडित तरुणी ही खरसुंडी येथील महाविद्यालयात शिक्षण घेत असून दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी तरुणी कॉलेजवरून पायी घरी परतत असताना चिंचाळे येथील पंकज पवार याने तिचा पाठलाग केला. याशिवाय 3 महिन्यांपूर्वी पवार याने तिच्याशी अश्लील आणि लज्जास्पद वर्तन केल्याचे पीडित तरुणीने स्पष्ट केले आहे. याबाबत पीडितेने फिर्यादीत असे म्हटले आहे की, आरोपी पवार हा या तरुणीला तुझे वडील वारले आहेत, तू माझ्याजवळ राहा, तुला पैसे देतो, पण त्याच्या बदल्यात माझी इच्छा पूर्ण कर अशी विकृती व्यक्त करून मानसिक छळ केला. तसेच हा प्रकार कोणाला सांगितल्यास ठार मारण्याची धमकी दिल्याचेही पीडितेने आपल्या तक्रारीत नमूद केले आहे. तसेच या घटनेच्या पार्श्वभूमीवर दिनांक 22 जुलै 2025 रोजी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास पंकज पवार, सर्जेराव पवार आणि अनिल पवार यांनी पीडितेच्या आई आणि चुलत्याला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केल्याच्या तक्रारीनंतर संबंधित तिघांविरोधात vinaybhang, धमकी आणि मारहाणीच्या कलमानुसार atpadipolice ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.